नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत पोद्दार. आज मी आलो पन्हाळा गडावर एक सुंदर farmhouse प्लॉट पाहण्यासाठी. हा आहे कोल्हापूर रत्नागिरी हायवे, जो की नव्याने डेव्हलप होत आहे. हा रोड पन्हाळगडवर जातो. चला तर मग जाऊया पन्हाळगडावर. पन्हाळगडावर येताच आपल्याला येथे टोल नाका लागतो.
पन्हाळ्याची एंट्री हे बंगले झाले आपल्या आजूबाजूला, त्याच्या शेजारी आपली जागा.
हम्म. टोल नाक्यापासून अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरती या प्लॉटचं लोकेशन आहे.
रस्ता आहे.
चला तर मग हा सुंदर असा farmhouse प्लॉट पाहूया. याला रोड कुठून आहे? हा रोड ह्या प्लॉटला आतमध्ये येण्यासाठी वीस फूट रोड ठेवलेला आहे.
हा वीस फुटाचा रस्ता आहे.
हा बरोबर वीस फूट रोड.
तो दगडी गराडा, ते हा लाल इकडचा अँगल, पांढरा पोल दिसतो का, ही फ्रंटेज एवढी
हां, ओके. हे किती फ्रंटेज आहे?
साधारण एक सत्तर फूट असेल, सत्तर फूट नुसती.
ओके, सत्तर. ओके ओके. हां,
हा, आणि ह्या इथनं सरळ असं वीस फुटी रोड
हा समोरचा वीस फुटी रोड ते मेन रोडला वरच्या तिथं पण येऊन टच झाला.
मेन रोड. होय
आणि हे सत्तर फूट ही जी रुंदी.
होय हा, आणि हे साईडने जे पोल दिसतात वरपर्यंत, हे साईडचे पोल वरपर्यंत आंब्याचं मोठं झाड दिसते का, तिथपर्यंत आपण सगळे स्विमिंग पूल वगैरे सगळं झालेलं.
ओके, हां, समजलं. ओके ओके. वरती रिसॉर्ट आहे की इथं कुठं तर
होय. इथे हे एवढं साधारणपणे आम्ही प्लॅन केलाय तीन बंगल्याचा. इथं पार्किंग केलंय.
कुठ येथे एक एक येथे तीन बंगलो, म्हणजे येथे एक बंगलो येणार.
डायरेक्ट नाही, इथं एक दोन आणि तीन असे वर तीन बंगले केलेत काय, आणि हे पूर्ण पार्किंग ठेवलं.
ओके, येथे तीन परमिशन.
वरती झरा आहे पाण्याचा.
चला जाऊया वरती.
ही आपली इथं शेवटची हद्द.
ओके, ही लास्टची हद्द.
इकडं
प्लॉटच्या शेवटच्या हद्दीच्या इथे असणारे farmhouse प्रकल्प.
म्हणजे खाली खाली झाला. तर हे सगळे डेव्हलपमेंट व्हायला लागले, बंगले, farmhouse.
farmhouse ला लागून एक रिसॉर्टसुद्धा आहे. बघा. तर मित्रांनो, हा होता तेरा गुंठेचा farmhouse प्लॉट. तर या प्लॉटच्या अधिक माहितीसाठी आजच आम्हाला संपर्क करा. ह्या प्लॉटपासून पन्हाळगड हा वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. तर मित्रांनो, चला पाहूयात आता आपण पन्हाळगड. व्हिडिओ आवडला असेल तर आजच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ शेअर करा.